श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, जीवनात अडचणी, तणाव, अपयश येत असेल तर, मन अस्थिर होत असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोटचे महान संत श्री स्वामी समर्थ यांनी सांगितलेल्या 5 अमूल्य गोष्टी, ज्या तुमचे आयुष्य खरंच बदलू शकतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचा हा सर्वात प्रसिद्ध संदेश आहे. जेव्हा संकट येते तेव्हा घाबरू नका, विश्वास ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे. भीती कमी झाली की अर्धी समस्या तेथे संपते. दररोज एकदा तरी मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संयम आणि धीर ठेवा. स्वामी सांगतात, घाईत घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. प्रत्येक गोष्ट योग्य वेळ आल्यावरच घडते. तुम्ही प्रयत्न करत राहा, पण परिणामासाठी अधीर होऊ नका. कर्म करत राहा. स्वामी समर्थांनी कधीही आळसाला समर्थन दिले नाही. ते सांगतात, नुसती प्रार्थना करून चालत नाही, कर्म करणे आवश्यक आहे. देव त्यालाच मदत करतो जो स्वतः प्रयत्न करतो. अहंकार टाळा. स्वामींनी अनेकदा सांगितले, अहंकार माणसाला खाली आणतो. पैसा, पद, यश मिळाले तरी नम्रता सोडू नका. नम्र माणसावरच देवाची कृपा टिकते. सेवा आणि दया. स्वामी समर्थांचा मुख्य संदेश म्हणजे सेवा करा, गरजूंना मदत करा, वडीलधाऱ्यांचा सन्मान करा. दया आणि करुणा असलेले हृदय हेच खरे भक्तांचे लक्षण आहे. मैत्रिणींनो, जीवनात बदलण्यासाठी मोठ्या मोठ्या चमत्काराची गरज नाही. फक्त विश्वास, संयम, कर्म, नम्रता आणि सेवा या 5 गोष्टी आयुष्यात आणा. स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवा आणि रोज एकदा मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत तर कमेंटमध्ये लिहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.